एक मे महाराष्ट्र दिन निमित्ताने महाडमध्ये 'जल्लोष महाराष्ट्राचा' बाईक रॅलीचे यशस्वी आयोजन. एक मे महाराष्ट्र दिन निमित्ताने महाड शहरात जल्लोष महाराष्ट्राचा भव्य बाईक रॅलीचे आयोजन यशस्वीरित्या पार पडले. या भव्य रॅलीत विविध क्षेत्रातील लोकांनी भाग घेतला. Rotary club of Raigad fort, Saint Xavier school and junior college आणि दिशा अबॅकस अँड वैदिक मॅथ्स अकॅडमीचे संयुक्त विद्यमाने या भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषा यांचा समावेश होता. रॅलीत विद्यार्थी, पालक, शिक्षक, रोटरियन्स आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीमुळे लोकांना एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य आणि मराठी संस्कृतीचा गौरव साजरा करण्याची संधी मिळाली. या प्रेरणादायी रॅलीने लोकांना महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास, संस्कृती आणि विकासाची माहिती दिली. स्वतंत्र भारतासाठी मराठी भाषकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ हा लढा उभारला गेला. या चळवळीमुळे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. या दिनविशेषचे स्मरण म्हणून काढण्यात आलेल्या या रॅलीने शहरात एक उत्साहाचे आणि आनंदी वातावरण निर्माण केले, असे विचार यावेळी प्रसिद्ध निवेदक आणि संवादक श्री सुधीर शेठ यांनी व्यक्त केले. यावेळी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या अध्यक्षा रोटरियन सौ मनीषा नगरकर यांचेसह माजी रोटरियन अध्यक्ष Rotarian Isabella D'Souza, Rotarian Johnson D'Souza, Rotarian सौ भारती वडाळकर, समाजसेवी सौ नीता शेठ यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.